एप्रिल महिना सुरू होताच कडक उन्हाळ्याचा त्रास सुरू होतो. काही ठिकाणी तर चाळीस डिग्रीपर्यंत तापमान गेले आहे. त्यामुळे अनेक लोकांना उष्माघाताचा त्रास होतो. उष्माघाताचा त्रास होऊ नये म्हणून काय उपाय करावे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. मित्रांनो, उन्हाळ्यात जेवढा घाम आपल्या शरीरातून बाहेर पडतो तेवढा थकवा आपल्याला जाणवतो. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये लिक्विड डाईट घेतला पाहिजे. मित्रांनो, दुपारच्या जेवणानंतर आपण ताकाचे सेवन करू शकतो. यामुळे आपले शरीर हायड्रेट राहते. त्याचबरोबर जेवणासोबत आपण दह्याचे देखील सेवन करू शकतो. दही ताकाचे सेवन केल्याने शरीरातील उष्णता कमी होण्यास मदत मिळते. मित्रांनो, काकडीचे सेवन केल्याने आपले शरीर हायड्रेट राहण्यास मदत मिळते. काकडीमध्ये अनेक प्रकारचे अँटीऑक्सिडंट असतात. त्यामुळे आपल्या शरीरातील उष्णता कमी होते आणि आपल्याला उष्णतेपासून बचाव करण्यास मदत मिळते. उन्हाळ्यामध्ये कांदा खाण्याचे अनेक फायदे आहेत. मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये कांदा खाल्ल्याने शरीराचे तापमान नियंत्रित ठेवण्यास मदत मिळते. दुपारच्या जेवणामध्ये आपण कांद्याचा सलाड म्हणून उपयोग करू शकतो. कांद्याचे सेवन केल्याने शरीरातील उष्णता कमी होते. मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये लिंबू पाणी आपण अधिक प्रमाणामध्ये पितो. लिंबू पाणी सेवन केल्याने रोगप्रतिकारक क्षमता वाढते. याशिवाय लिंबामध्ये व्हिटॅमिन सीचे प्रमाण असते. यामुळे त्वचा चमकदार होते आणि आरोग्यही चांगले राहते. यासाठी उन्हाळ्यामध्ये लिंबू पाण्याचे नेहमी सेवन करावे आणि उन्हापासून बचाव करावा. मित्रांनो, अशाच आरोग्यदायी बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.